दिशातुनी युगे युगे तमातुनी अवतरेल अन करेल दूर अंधकार.
हा सीन Dashavatar या marathi चित्रपटातील आहे. Dashavatar हा चित्रपट सुबोध खानोलकर यांनी दिग्दर्शित आणि लेखन केलेलं आहे. Dashavatar या चित्रपटाच्या नावावरून असं वाटतंय ही कथा कोकणातील आहे. Dashavatar म्हणजे कोकणातील शेकडो वर्षापासून चाललेली लोककला. ही लोककला आणि कोकणाचं नातं अत्यंत जवळचं आहे. Dashavatar हा चित्रपट सुबोध खानोलकर यांनी लिहिलेला आणि दिग्दर्शित केलेला आहे. चित्रपट पाहताना कांताराची थोडी आठवण येते. कांतारा हा चित्रपटसुद्धा एका आदिवासी भागातील दंतकथेवर आणि तेथील लोककलेवर आधारित आहे. तसाच हा Dashavatar सुद्धा Dashavatar या लोककलेवर आधारित असणार असे बघून तरी वाटते. आपल्या मातीतील दंतकथा जगाला दाखवण्याची कांताराने एक नवीन दार उघडं करून दिली. असाच एक चित्रपट वाटतोय. हा चित्रपट पाहायला मजा येणार आहे. पूर्ण ट्रेलर आल्यानंतर पूर्ण रिव्ह्यू करू, पाहायला आवडेल. थोडी एक्साइटमेंट ठेवलेली आहे. marathi चित्रपटसुद्धा आता नवीन नवीन प्रयोग करत आहे आणि प्रेक्षकांना चित्रपटगृहात यायला मजबूर करत आहे. आत्ताच येऊन गेलेले चित्रपट जारण, आता थांबायचं नाही, गुलकंद असे वेगळ्या धाटणी चित्रपट आता येऊन गेले आहेत आणि ते यशस्वीसुद्धा झाले. त्यापैकी हा एक नवीन चित्रपट वाटतो आहे आणि नवीन कथा वाटते, तर हाही चित्रपट यशस्वी होईल. ट्रेलर आल्यानंतर पाहूयात कसा आहे ट्रेलर. तुम्ही आमच्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.